ऑटो रिक्षामधून 450 लिटर हातभट्टी दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणांवर सातत्याने धाडे टाकण्यात येत असून निरीक्षक नंदकुमार जाधव ब विभाग यांना सोलापूर हैदराबाद रोडवर रिक्षातून हातभट्टी दारूची वाहतूक होणार असल्याची खात्रीलायक खबर मिळाली. त्या अनुषंगानं त्यांनी त्यांच्या पथकासह सोलापूर हैदराबाद रोडवर उजव्या बाजूस सोन्या मारुती पेट्रोल पंपासमोर सापळा रचून पाळत ठेवली असता अभिषेक बाळू राठोड, वय 21 वर्ष, राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर, हा ऑटो रिक्षा क्रमांक MH 13 CT 8929 मधून रबरी ट्यूबमधून 450 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करीत असल्याचं आढळून आलं. त्याच्या ताब्यातून 23,000 रुपये किमतीच्या हातभट्टी दारूसह एकूण 1,63,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुखदेव सीत, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकानं पार पाडली. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.